नमस्कार, प्रिया सिंपल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला गणपती बाप्पा स्पेशल खमंग तळणीचे मोदक अगदी आठ ते दहा दिवस टिकणारे कसे बनवायचे याची रेसिपी दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर इथं मी परातीमध्ये एक दोन वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि कडकडीत तेलाचं मोहन घालून घेतलेलं आहे आणि लागेल तसं पाणी घालून त्याचा घट्टसर गोळा तयार करून घेतलेला आहे. आता मी सारण बनवून घेणार आहे. त्यासाठी सर्वात अगोदर इथं मी पॅनमध्ये एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचा खसखस परतून घेतलेली आहे आणि हे सुकं खोबरं जे किसलेलं आहे तेही त्यामध्ये एक दोन मिनटं छान तुपामध्ये परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडासा गूळ घालून घेतलेला आहे. गूळ वितळल्यानंतर त्यामध्ये एक तीन चमचे पिठी साखर घालून घेतलेली आहे आणि पिठी साखर ही त्यामध्ये छान परतून घेतलेली आहे. एक चमचा वेलची पावडर आणि चवीनुसार मीठ घालून अशा प्रकारे सारण तयार करून घेतलेलं आहे. आता मी इथं मोदकाची पारी बनवण्यासाठी एक मोठा गोळा घेऊन त्याची अशा प्रकारे चपाती लाटून घेतलेली आहे. तुम्ही छोटे छोटे गोळे करूनही बनवू शकता, पण मी असं डब्याने अशा प्रकारे पारी बनवून घेतलेली आहे. म्हणजे एकाच वेळी चार ते पाच मोदक तयार होतात. आणि इथं बघू शकता तुम्ही अशा प्रकारे पारी तयार करून झालेली आहे. त्यामध्ये मी जे तयार सारण आहे ते घालून घेतलेलं आहे. आणि ही अशा प्रकारे कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. म्हणजे एक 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 असं ह्याच्या कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आणि इथं बघू शकता तुम्ही खूप सुंदर अशा कळ्या तयार झालेल्या आहेत. आणि थोडंसं लाकडी चाकूनेही मी याला आकर्षक बनवण्यासाठी ह्या अशा प्रकारे केलेलं आहे आणि इथं खूप छान अशा कळ्या तयार झालेल्या आहेत आणि त्या पिठाचे सर्व मोदक मी बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर गरम तेलामध्ये जे तयार मोदक आहेत ते सर्व मंद आचेवर तळून घेतलेले आहेत आणि इथं बघू शकता खूप मस्त असा सोनेरी रंग याला आलेला आहे. सोनेरी रंगावरती मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. आणि ते सर्व मोदक मी सोनेरी रंगावर इथं तळून घेतलेले आहेत आणि बघू शकता इथं मस्त असे खमंग खुसखुशीत गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक तयार आहेत.